अच्छा. हा.
हॅलो गाईज, कसे आहात सगळेजण? आहेत ना मस्त? असेच मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे ब्लॉग बघत राहा. तर आज विशेष असं काही नाही आहे.
Children day.
हां, चिल्ड्रन्स डे. सो सगळ्या किड्स लोकांना हॅपी चिल्ड्रन्स डे आणि माझ्या पिल्लांना सुद्धा हॅपी चिल्ड्रन्स डे. बाल दिनाच्या सगळ्या छोट्या छोट्या मुलांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून. सो आज चिल्ड्रन्स डे, बघू मुलांसाठी काहीतरी थोडंसं लाईटली स्पेशल करू काहीतरी, जास्त नाही, हो ना? तर आज असं विशेष असं काही नाही आहे. आजी माझी आजारी आहे, तर एकदा दोनदा जाऊन आले बघून, पण काल फोन आला तर खूपच आजारी आहे. तर ह्यांना फोन केला तर जाऊन येत का, तर आज टाईम होता, तर मी चालली आजीला बघायला. तर बघू तिथं गेल्यावर दाखवेल मी, दाखवता आलं तर. खूप भारी आजी आहे माझी, मला दाखवते तिथं गेल्यावरती. तिचं नातवंडावरती खूप असं प्रेम होतं, खूप. आता थोडीशी आजाराने खचली आहे, दाखवते मी तुम्हाला गेल्यावरती. आता आम्ही on the way. Harshu, say hi. डुक्या. तर गाईज, यांचं काम होतं इकडे एका ठिकाणी, तर हे म्हटले मी काम करून आलो, तोपर्यंत तुम्ही एका मॉलमध्ये पोरांना घेऊन जा. तर मी या दोघांना घेऊन आली आहे मॉलमध्ये. तर बघू आता, मग इथून आम्ही जाणार आहे आजीकडे, कारण की मग परत आम्हाला डबल राऊंड झाला असता, म्हणून ते म्हणले पहिले इकडे मार्केटमधून डायरेक्ट आपण मग डायरेक्ट तसंच वारजेतून जाऊयात, परत एवढं खाली यायला जमणार नाही, म्हणून आम्ही पहिले त्यांचं काम करण्यासाठी आलो. तर ते गेलेत आता काम करण्यासाठी, काय काम आहे काय माहीत नाही. आणि आता मी मुलांना घेऊन आले मॉलमध्ये, तुम्ही बघू शकता मुलांची अशी मज्जा चालू असते. आता हा पण म्हणतोय या बाईकवर बसायचं, तर बघू बाईकवर बसायचं त्याला. मध्ये आला ना की ह्यांचं चालू असतं, हे घे, ते घे, ते घे. तर मी म्हणते त्यांना की डाडा आले की तरच सगळं काही घेणार, आत्ता नाही घेणार. तर आत्ता हर्ष तर चाललंय की कुठल्या गाडीवर राईड करायची हर्ष तुला? त्या गाडीवरती करायची. घरी ऑलरेडी तशी गाडी आहे, तरी त्याला त्या गाडीवर राईड करायची आहे. Bye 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 कर ना आता. महातुऱ्या गेलाय गाडीची राईड मारायला गाईज. हा नको म्हणतोय ह्याला. तर बघू आता हर्ष कशी राईड मारून येतोय ते आपण दाखवते मी तुम्हाला. चालती का नाही गाडी तुझी? दाखवते त्यांना. गाडी पार्क केलेली आहे गाईज. हर्ष, से हाय. काय टाकले? हाय कर. सर्दी झाली आहे दक्षला. आईस्क्रीम बघा कसं आवडीने खातोय. हर्ष, असं का?
फोटोच काढते सर. बलून तर बाजूला घेतला तर फोटो येईल ना. येऊ असं कर नीट.
तर गाईज, इथे हर्ष म्हणत होता, मम्मा मी बघ आम्ही कसं बसलोय दोघं, आमचे फोटो काढ. तसं मी असे फोटो काढले, छान बसले होते दोघं.
दिसतंय का तुला?
तर इथे ना गाईज, तो डॅडाला काहीतरी बोलत होता, तर ते मी शूट करायला घेतलं, तर कॅमेऱ्याचा आवाज आला, तर तो लाजला आणि बोलेना, शायनिंग मारायला लागला, शांत शांत बसायला लागला, म्हणजे लाजायला लागला. पण तो काहीतरी बोलत होता डॅडांना, असं फुल कॉमेडी होतं. आणि मग त्याची आणि डॅडाची मस्ती चालूच होती. तो पुढे बसला होता, फुल ठोकत होता, डॅडांसोबत मस्ती चालू होती त्याची. काहीतरी बोलत होता, काय बोलत होता रे तो डॅडांना इथे? असे काहीतरी कुठेतरी काय किडे करत होता, मग डॅडा त्याला ओरडत होते.
आणि गाडी गा.
अच्छा हां, त्याला ना गिफ्ट पाहिजे होतं चिल्ड्रन्स डेचं. तर म्हणत होता डॅडांना, कुठे तुम्हाला दुकान दिसतंय का, मग थांबा. डॅडा म्हणले मला नाही दिसत आहे की, तो म्हणायचं मग मी तुम्हाला फटके देतो, तुम्हाला दिसत कसं नाही, असं त्यांचं चालू होतं बराच वेळ. शेवटी फायनली त्याने घरी येताना गिफ्ट हे घेतलंच, त्याच्या मनासारखं केलंच. गाईज, तुम्ही बघा पुढे गिफ्ट मी काही दाखवलं नाही, पण त्याने घेतलं आहे नक्की.
ग गुंडातो गुंडातो.
घेऊन जातो, घेऊन जातो मी तुला. बस नाही तर तुझीच काढते व्हिडिओ तर.
तर अशा प्रकारे त्याचं आणि दक्ष चालूच होतं की डॅडा आम्हाला घ्या गिफ्ट घ्या. पूर्ण घरी जाईपर्यंत त्यांचं तेच चालू होतं. आम्ही त्यांना फसवून फसवून की म्हटलं घेऊ आम्ही पुढे घेऊ, आणि आम्ही घेणार होतो, नाही असं नाही. चिल्ड्रन्स डेला त्यांना थोडंफार गिफ्ट घेणार होतो एक एक, पण पुढे जाऊन घेऊ, इथे कुठे शॉप दिसत पण होतं आणि ट्रॅफिक पण जाम होतं, पण ऐकत नव्हतं. बघा दक्ष पण खूप मला त्रास देत होता आणि तो डॅडांना देत होता. आणि नंतर तर हर्ष डायरेक्ट म्हटला मी गाडीत चालवतो, तुम्ही बाजूला व्हा, आणि त्यांना असा त्रास देत होता.
हा, तू गाडी चालव.
बघा तुम्ही नाटकं त्याची.
गाडी ठोक
काय?
आणि मध्ये ठोकतील तुला काका.
कोणची?
ज्यांना गाडी लागत त्यांना. आता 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 ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब.
जरा.
सर बाजूला.
मग घे ना गाडी. मला पण घ्यायची गाडी. मला पण घ्या. मला पण घ्या गाडी. दे रे, मला पण घ्या गाडी.
बस गप, बस गप.
मला पण घ्या. दे ना.
हा हा, ठीक आहे, चल घेऊ.
आपल्या आजीशी बोल की तू बू झालाय का म्हणून बोल की.
जुमडे बाय. पण असं सारखं सारखं गिफ्ट मागायचं नाही. गुड बॉय आहे ना तू माझा, आहे की नाही सांग. तर गाईच माझ्या बाळाला ना गिफ्ट शॉपिंगमध्ये नेलतं, तर हर वेळेस त्याला ना वेगवेगळं गिफ्ट हवं होतं. एकदा तो घरच मागत होता, एकदा तो ट्रेन मागत होता, आणि अजून काय रे, अजून काय, हां रिमोट कंट्रोल कार मागत होता. म्हणजे प्रत्येक वेळेस वेगवेगळं मागत होता.
तर आम्ही त्याला पहिलं क्ले मागत होता, तर क्लेचं घेतलाय सेट, पण तो काय ऐकत नाही. आता म्हणतो घरी गेल्यावरती आपल्या गिफ्ट शॉपीमधून रिमोट कंट्रोल घे. म्हणजे त्याच्या वेगवेगळ्या फरमाईश आहे. तर गाईज, तुम्ही देऊ शकता का? त्याच्या फरमाईश पूर्ण करू शकता का? खूप मोठ्या मोठ्या फरमाईश असतात आमच्या. तर आत्ता वाजलेले आहेत 6:30. आम्ही चाललेले ऑन the way घरी. तर बघू पुढे. है ना बेटा? आता झोपी घालते बेटाला, फार त्रास देतो गाडीमध्ये, हो ना? मुका झाला आता तो. शेट आता गिफ्ट घेतलेलं आहे, घरी जाई तोपर्यंत त्याचे हात पाय काढून ठेवतील. हे दक्षने घेतलेले. काय नाव दक्षाचं? त्याचं नाव काय तू घेतलंय ते?
थॉर.
आ?
थॉर.
काही सांगतो.
खरंच.
हा. आणि आमचे शेट झोपलेले आहेत. घरी घरी जास्त
सोजा मेरे बच्चे.
रडून रडून झोपलेला आहे. मी काय म्हणत होते तुम्हाला, हो, मला थंडी वाजते, कॉफी कुठं भेटते का बघा ना.
हॉट कॉफी नाही.
नाही नाही, मला कॉफी पाहिजे.
मला मम्मा थंडी कॉफी नको.
भेटली तर बेस्ट म्हणेल मी तुम्हाला. धन्यवाद देईल तुम्हाला मी. मला थंडी असे तुम्ही एसी सारखी बंद चालू नका ना करू. तर गाईज, आत्ताच घरी पोचलेले, आत्ता वाजलेत 8. आता स्वयंपाकाची तयारी करावी लागेल मला. तर आले मी आजीला भेटून, जरा बरं वाटलं. कारण की काय आहे प्रॉब्लेम की ती खूप आजारी होती. जर असं गेल्यावर तिला पण बरं वाटतं की कोणी भेटायला वगैरे आलं. आणि तिचं खरं प्रेम नातींवरती आमच्या खूप आहे. आम्ही 7 जणी आहोत नाती, म्हणजे आम्ही 3 काकांच्या आणि 2 आत्यांच्या मुली. असं नातींवर तिचा खूप जीव आहे, त्यामुळं बरं वाटलं बघून आले. गेले होते आधी एक दोनदा, पण आत्ता काल परवा परत कळलं होतं की खूपच आजारी आहे म्हणून गेले होते. पण आहे आत्ता बरी आहे जरा, बघून बरं वाटलं. पण तिची जखम खूप दुखती आहे, तिला ते खूप त्रास होत असणार आहे. बघू आता, डॉक्टरांनी तर सांगितलं आहे की जखम काय बरी होणार नाही आहे, पण बघू आता, मे बी होईल पण. आणि अशा प्रकारे घरी आले. चला आता आवरते, जेवण वगैरे बनवते. सो कंटिन्यू पुढे काय असेल दाखवायला तर नक्की दाखवते. तर काही आल्यानंतर पटापट आवरलं आणि जेवायला बनवायचं होतं. खरं कंटाळा तर आला होता प्रवासातून आल्यानंतर, पण रोज रोज बाहेर खाऊन काय उपयोग नाही आहे. आणि कसे मी 2-4 दिवस आजारी होते, त्यामुळे मी मुलांना फक्त राईस करून देत होते, म्हणजे फ्राईड राईस म्हणा, मसाले भात म्हणा, असे प्रकार. आणि तर आज म्हटलं चला बाबा रोज रोज बाहेर खाऊन चांगलं नाही, तर मग आज बनवले आम्ही बटाटा भजी, मटकीची भाजी, पापड, भाकरी, भात. तर तुम्हाला दाखवते आम्ही. गाईज, अशा प्रकारे मेनू आहे. तर आम्ही आता जेवतो.
आम्ही जेवतोय.
हां, तुम्ही पण जेवायला या.
तुम्ही पण जेवायला खायला.
Bye bye.
खायला.
हां, ते जेवण करायला या बोल.
अरे खायला.
हो, तेच ना बाबा. बाय बाय कर.
खाऊ.
तर काहीच आत्ता जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे घासली आणि आलो असंच चालायला, वॉकिंग करायला आलो. हे शिपाई माझे काही माझ्याकडून सुटत नाही.
मम्मा, मला पण नाही सुटत. मम्मा, ओय ओय का मम्मा, मी जायची का म्हणतो, मी जातच होतो मला हॉटेल कडे रगाचे मग तुला आणि मी तुला
हा, बरोबर बरोबर ग. हा म्हणत होता मला, बरोबर. मला हा म्हणत होता, 2 दिवस झालं मग वॉकिंगला चल, वॉकिंगला चल. मी म्हणलं माझं पोट दुखतंय, मी काही येत नाही. मग मी ओरडत होते त्याला, बरोबर.
मग डॅडा घेऊन
हा, मग डॅडा घेऊन. तर गाईज, अशा प्रकारे वॉकिंग करून आम्ही आता घरी चाललेलो आहे. आमच्या चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल. सध्या आजारी असल्यामुळे मला ब्लॉग काढता आला नाही, पण नक्कीच तुमच्यासाठी मी ट्राय करेल. सो लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much. Say bye guys.
एक उत्तर हे Bye.
Say bye bye.